नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे चॅलेंजरच्या आरोग्य शिबिराची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे चॅलेंजर्स व एस ई सी सेंटर नायगाव यांच्या संयुक्त विद्यमाने मुलांची आरोग्य तपासणी करण्यात आली. प्राथमिक आरोग्य केंद्र वडगाव मावळ येथील डॉक्टर मनीषा साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली नायगाव येथील वसतिगृहातील दिव्यांग विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. हा उपक्रम रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे चॅलेंजर्स व एस ई सी सेंटर नायगाव यांच्यामार्फत घेण्यात आला. यावेळी डॉक्टर मनीषा साळवे, डॉक्टर तोशिक साफिक, सिनियर फार्मसी ऑफिसर अजित गवड, प्रवीण चव्हाण, भाग्यश्री परदेशी, रोटरी क्लबच्या अध्यक्षा ज्योती राजिवडे, उपाध्यक्ष संदीप भोसलकर, सेक्रेटरी वासुदेव लखीमले, प्रकल्प प्रमुख स्वरांजली गायकवाड, सहप्रकल्प प्रमुख गणेश देवडे, कनेगाव सरपंच विजय सातकर, सल्लागार नितीन शहा, समन्वयक तानाजी मराठे, उद्योजक भरत राजिवडे, एसीसी संस्थेचे इन्चार्ज इम्रान अलमेल, अधीक्षक तुकाराम चव्हाण, मनीषा ढावरे तसेच संस्थेतील शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.